नाही घेऊ ना.
चालू केलं, चालू केलं, चालू नाही केलं.
काय असं विशेष काय पण सांग.
विशेष म्हणजे असं आहे, मी जेव्हा मागच्या वर्षी आलो होतो अकरा फेब्रुवारी ट्रेनिंगसाठी, तर तेव्हा मी रोजंदाराने कामाला जायचो तीनशे चारशे रोजप्रमाणे.
हम्म.
पण सरांचं जसं मला मार्गदर्शन लाभत गेलं प्रत्येक वेळेस, तर आज माझं म्हणजे तीन लाखामध्ये मी शेड बांधू शकलो आहे आणि इन्क्युबेटर मशीन घेतलं आहे पाचशे अठ्ठावीसचं. आणि माझं म्हणजे सरांना जास्त कॉल करत नाही मी. माझं समजा रात्री मला काही प्रॉब्लेम वाटला, जे सरांनी सांगितल्याप्रमाणे की थोडं बोलताना होऊ शकतं माझं, <laughs> ते कप्पा बनवून वरती कोंबड्या वगैरे जातात बा रात्री असं. तर जी कोंबडी चालली नाही म्हणजे वरती गेली नाही तर तिचा काहीतरी प्रॉब्लेम आहे बा असं. मग मी ती रात्रीच बाजूला काढून ठेवतो आणि सकाळी जेव्हा सहा वाजता जातो शेडमध्ये तिचा फोटो काढून सरांना टाकून देतो मी. तर मला तुम्ही सहा वाजता टाकल्यानंतर मला सात सव्वा सात साडेसातपर्यंत मला रिप्लाय येऊन लागतो. लगेच मेडिसिन माझ्याकडे असलं ते देतो आणि ते मेडिकल जाऊन मला दोन दिवसात त्याचा रिझल्ट लगेच येतो. आता तसंच मागच्या वर्षी मेमध्ये सर्वीकडे आजार आला होता, म्हणजे आमच्या लोणेर गावात बऱ्याचशा कोंबड्या गेल्या, पण त्यात माझ्या किती ऐंशी होत्या, ऐंशी पण एक पण गेले नाही सरांच्या मार्गदर्शनामुळे.
अरे वा.
म्हणजे तेव्हाच मी स सरांना मेसेज बी टाकला होता आणि आमचा जो ग्रुप होता अठरा नंबर अकरा नंबरचा, तर म्हटलं की जसं आमच्याकडे म्हणजे प्रथा आहे की वर्ष झालं की बालाजीला जायचं, ट्रिप काढायची, तरी वीस पंचवीस हजार रुपये घालायचे बा असं.
हम्म.
त्यापेक्षा इथून दोन तीन हजार रुपये इथे गेलेले बरं. परत नवीन काय आयडिया आहे काय आहे काय नाही, म्हणजे जो गावठी असो म्हणजे पाच तुम्ही पाच दहा करता त्याचा विषय नाही, पण जो तुम्ही पंधरा वीस पंचवीस पुढे तुमचं प्लॅनिंग आहे किंवा आपलं पुढे करायचं बा असं, ते एक वेळेस सोमेश सरांकडनं काय आहे ना ट्रेनिंग घेतली पाहिजे, म्हणजे पुढे फ्युचरमध्ये आपला काही प्रॉब्लेम येत नाही. आणि सर असं कधीच नाही बा बा फोन केला आहे आणि कॉल बॅक येत नाही असं काही नाही, त्यांचे कॉल बी चालू राहिले, त्याचा आपला वेळात वेळ काढून आपला एक कॉल येतो की बोला काय तुमचा प्रश्न होता किंवा काय काम आहे बुवा असं.
हम्म. आता संडेला ट्रेनिंग असते, मी पण बोललो का सव्वा अकरा वाजेपर्यंत मी कॉल घेतो.
हम्म.
ऍक्च्युली काय होतं की माझी पिढी मला कनेक्ट आहे, तर माझा मोबाईल मी डायरेक्ट समजा आता आता मी इकडे घ्यायला लागलो याच्यामध्ये पाऊस आहे म्हणून, नाही तर ओपनमध्ये असला का मी माझा मोबाईल बायकोकडे देतो आणि सांगतो की मला नंतर कॉल करा, ट्रेनिंग चालू आहे. आता मग मी हे केलं असं नाही का बाबा हा ठेव ठेव असं नाही, मी सांगतो नंतर कॉल करा, कारण काय प्रत्येकाला अडचणी असतात. आणि असं नाही का आज सांगाल तर मला सहा वाजेपासून कॉल चालू होतात, पण मी असं नाही सांगत का बाबा आता कशाला कॉल केला, मला रात्री दोन वाजता पण कॉल येतात.
हम्म.
जसं युट्यूबला व्हिडिओ बघितला का लगेच डायल करतात लोक, इथे सेव्ह करायला करतात किंवा मग काही करायला किंवा लागतो का फोन बघायला म्हणून करतात.
हम्म. बरोबर.
मग तो मिस कॉल जरी आला पण तो दोन वाजता पण कधी कधी कॉल येतो आपल्याला.
हम्म.
तर त्या हिशोबाने असं आता कोणाचं आपण हे नाही सांगू शकत, किती व्हिडिओमध्ये आपण सांगतो की बाबा दहा नंतर कॉल करा, बरोबर आहे. अक्षरशः माझी बायकोने ते तर वैतागतात, कारण कंटिन्यू आलं की एखाद्याचा कॉल आला त्याचा जोपर्यंत प्रश्न त्याला समजवू शकत नाही आपण तो पण त्यांना त्या गोष्टी करायला लागतात, बरोबर आहे. आणि कॉल उचलणं हा एक प्रकारचा माझा बिझनेसच आहे, कारण मी नाही कॉल उचलला तर माझ्याकडे हा सांगायची गोष्ट का तुम्ही कोणी कॉल केला असता आणि मी हे नकाय बघू कधीतरी, अशा गोष्टी केल्या तर माझ्याकडे कोण येईल का? नाही येणार. अरे हा बोलतानाच उधड बोलतोय, याच्याकडे जाऊन ना काय करणार, बरोबर की नाही? त्या गोष्टी असतात. त्याच्यामुळं प्रत्येकाला रिप्लाय देणं किंवा मग नुसता मोठेपणा करणं ह्याच्यात काही हे नाही, बरोबर की नाही? म्हणून प्रत्येकाचा कॉल आला, मेसेज येतो. आता काही लोकांचे असे प्रश्न असतात का ते आपण त्यांचा सांगतानाच ते चुकीच्या पद्धतीने सांगतात, मांडतायत चुकीच्या पद्धतीने, त्यांना आपण उत्तर देणं कधी कधी टाळला जातो. कारण एखादा सांगितलं का व्हिडिओ पाठव, मग तो शेडचा व्हिडिओ पाठवून ठेवतो. आता कोंबडी आजारीना शेड बघून मी काय करणार आहे, बरोबर आहे? मग तेव्हा आपल्याला रिप्लाय काय द्यायचं हा मोठा प्रश्न असतो. तर धन्यवाद सरांचे, जरा सर आले, त्यांनी आपल्याला एवढं स्वागत केलं. ठीक आहे, तर तुम्ही आता ते पकडा ना, घेऊन जा. <laughs>